सांगतो की आज मालेगाव तालुक्यामध्ये जी मळमळ सुरू आहे ती आबांनी या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. म्हणून व्यासपीठावर बसलेल्या सर्व अतिथींना सांगतो की आपण कुठेतरी वळवळ आणि कळकळ सुरू झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने जनतेमध्ये चळवळ सुरू होणार नाही. ही चळवळ सुरू होईल अशी मी भाऊंना या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आदरणीय सुभाष भामरे, आदरणीय बाबा यांना विनंती की आपलं मनोगत अगदी थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. सन्मान्य बाबा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज आपले सगळ्यांचे आवडते आदरणीय बंडूकाका बच्छाव यांचा भाजपाचा पक्ष पक्षप्रवेश सोहळा आणि त्याचप्रमाणे आदरणीय सुनील आबा गायकवाड यांचा भाजप पुन्हा सक्रिय सोहळा, या ऐतिहासिक सोहळ्यासाठी ज्यांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे ते महाराष्ट्राचे संकटमोचक, उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, व्यासपीठावर अजून ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे. वेळ अतिशय कमी असल्यामुळे मला भाऊंचाच आदेश आहे की सन्माननीय व्यासपीठ म्हणायचं, त्यामुळे सन्माननीय व्यासपीठ आणि बंडू काकांवर प्रेम करणारे हे माळमाथान संपूर्ण मालेगाव तालुका, सटाणा तालुक्यातले आलेले ग्रामस्थ मित्रांनो, ही गर्दी बघून गेल्या अनेक वर्षापासून मी बंडू काकांना ओळखतो आणि आमची मनापासून इच्छा होती की बंडू काकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा. बंडू काका श्रीमंत माणूस कोण? एखाद्याकडे प्रचंड पैसा आहे तो श्रीमंत नाही. माझ्यासाठी सगळ्यात श्रीमंत माणूस म्हणजे ज्याच्या जो सगळ्यात जास्त माणसं जोडलेले असतील ते बंडू काका या मालेगाव जिल्ह्यातले सगळ्यात श्रीमंत माणूस. गेल्या दहा वर्षापासून बंडू काकांना मी ओळखतोय. सर्वसामान्याच्या सुखदुःखामध्ये धावून जातात. भाऊ कोरोनाच्या साथीमध्ये जेव्हा लोक आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा देवदूत सारखे बंडू काका संपूर्ण मालेगाव तालुक्यात आणि सटाणा तालुक्यात फिरत होते. बंडू काकांच्या येण्याने मालेगाव भारतीय जनता पक्षाची ताकद निश्चितच वाढणार आहे आणि म्हणून तुमचं मनापासून स्वागत करताना आनंद होतोय. बंडू काका एक असं रसायन आहे की सातत्याने सुखदुःख असेल तर सर्वसामान्याचे अश्रू पुसायचे कामं करतात. या मालेगाव तालुक्याचा विकासाचा जो बॅकलॉग आहे ते भरून काढण्याची बंडूकाकांची मानसिकता आहे. भारतीय जनता पक्षाच्या कारकिर्दीत या मालेगाव तालुक्यात आणि सटाणा तालुक्यात अनेक विकासाचे कामं झालेली आहेत आणि आमच्या सोबतीला बंडूकाका आणि सुनील आबा तर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात निश्चित मोठ्या प्रमाणात भाऊंच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त विकासाचे कामं आणू. आता बंडू काकांचं मनोगत ऐकायचं आहे, भाऊंचं मनोगत ऐकायचं आहे, म्हणून मी जास्त वेळ घेत नाही आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
मित्रांनो, माझी विनंती, अगदी दहा मिनिटांमध्ये आपण कार्यक्रम संपवणार. आता पक्ष.